bhole baba आणि अभिमानाचा अंत. एकदा एका मोठ्या पंडिताला आपल्या ज्ञानाचा फार अभिमान होता. तो रोज शिवपूजा करायचा, मोठमोठे मंत्र म्हणायचा आणि लोकांना सांगायचा, माझ्यासारखा शिवभक्त या गावात कोणी नाही. त्याच गावात एक वृद्ध आजी राहत होती. तिला मंत्र माहीत नव्हते, पूजाविधी माहीत नव्हते. ती फक्त रोज शिवलिंगासमोर बसून म्हणायची, bhole baba, माझी चूक झाली असेल तर माफ करा. एकदा महाशिवरात्रीच्या रात्री bhole baba गावात साधूच्या रूपात आले. ते थेट त्या आजीकडे गेले आणि तिच्या डोक्यावर हात ठेवला. पंडिताने पाहिले आणि रागाने विचारले, मी इतकी मोठी पूजा करतो, तरी तुम्ही तिच्याकडेच का गेलात? तेव्हा साधू म्हणाले, तुझ्या पूजेत शब्द आहे, पण नम्रता नाही. तिच्या एका वाक्यात पूर्ण भक्ती आहे. इतके म्हणताच साधू अदृश्य झाले आणि शिवलिंगातून ओंकाराचा नाद घुमला. त्या दिवसापासून पंडिताचा अभिमान गेला आणि तो खरा शिवभक्त झाला. कथेचा संदेश: bhole baba ज्ञानाने नाही, नम्र मनाने प्रसन्न होतात. अशा मस्त कथांसाठी प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करा.